मुंडे परिवाराचे आहेत विनाथ मुंडे साहेब जेव्हा होते ते दरवर्षी गणपती मध्ये पुण्यामध्ये यायचे पुण्यामधला आपलं आहे आणि कसबा पेठ गणपतीचं दर्शन करूनच सगळ्या आरत्यांना मी सुरुवात करते हा मान्याचा आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रत्येकप्रमाणे प्रत्य, प्रमाणे आहे सर्व भाविकांना गणेश चतुर्थीच्या आणि पूर्व गणेश उत्सवाच्या मनात

काय वाटत मला जे वाटत ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटत उद्याही वाटेल त्याचा काही बदल नाही माझा अन्न म्हणजे आहे की आर्थिक भाग पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक भागासले पण हा एक वेगळा विषय मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जिहास दिलाय करून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील आहे ओबीसीवर अन्याय होणार नाही असेही पावलं उचलले जाणार नाही तर असा सुवर्ण मध्य वाटता आला बप्पाच्या घरणी तर प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाची नागरिकांची सोडा होऊन आपल्या समाज आंदोलन करणार हा प्रयत्न करते पण सामाजिक

Terima kasih telah menonton.

महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा